चालली बघा आज लोटवाडीला. खास कशासाठी चालली आहे ओळखा बरं. आज लय दिवसात लोटवाडीला चालली आहे. कसं काय माहित नाही, पण लोटवाडीला चालली आहे. तुम्ही फक्त बघा मी लोटवाडीत जाती काय करते, कुठं जाती कुठं नाही. होय होय. आ?
आता हे अवघडच झालं की.
हा.
कसं आता ओळखायचं?
तुम्हाला आता मी सांगणार नाही, पण मी एवढं सांगते की मी लोटवाडीला चालली आहे.
तर मित्रांनो, ही लोटवाडीला चालली, कुठं जाती काय नाही ती तुम्हाला तर कळलंच दिसलंच, त्याचा विषय काय नाही, तुम्ही बघणारच आहे ती. ह्यात खोटं काय होणार नाही.
काय सुद्धा नाही.
पण मी ह्याला नियोजन विचारलं होतं की परडी आपल्याला भेटवाय नाही सांगितली आहे.
अहो, ती उद्या जायचं आहे.
उद्या जाय, पण त्याचं नियोजन कसं आहे?
त्याचं नियोजन कसं आहे, निम्या रात्रीचं उठायचं, इथं सगळ्यांनी आंघोळ्या करायची, इथं देवपूजा करायची, पाच पोळ्याचं ताट इथनं घ्यायचं करून शिना, आपल्याला काय चार चपात्या घ्यायच्या आणि तिथं दिवस. नमस्कार बहिणीनो, एक ताई म्हणले होत्या, ताई म्हशी धार काढताना आम्हाला जरा दाखवा की. तर हो काही धार काढायला लागली सकाळ सकाळ. तर माझी देवपूजा ही झाली. बघूला दूध दाखवा की ओंकार. तर मग बहिणीनं आज हाय आमोशा आणि ह्यांना म्हणलं होतं आज जाऊया लोटवाडीला. लोटवाडीला जरा काम पण आहे माझं दुसरं, आणि आज म्हणजे मसुबाला जाते ती पण आमोशाचं जाऊन येऊया म्हणलं. आमुषा पुचवून शिना नारळ ही फोडून शिना जाऊया म्हणलं होतं आज. पण सकाळी कानकून कानकून चालू होतं, कारण की उद्या जायचं तुळजापूरला म्हणल्यावर म्हणत होतं अगं आज सगळे म्हणजे तयारी काय करायची काय नाही, आणि तिकडे गेलं की अजून सगळ्या कामाचा खोळंबा होईल म्हणत होतं, पुढल्या आमुष्यापासून जाऊया. बघूया अजून काय म्हणतात काय नाही. मी तर म्हणते त्यांना या जावा आजच्या आमुष्या करून शिना चांगली असती. मी पण येते म्हणलं तुमच्या संग. तर कानकून कानकून चालू आहे सकाळी. तर मी आज पहाटे 5 वाजता उठून बघा सगळ्या देवांना इथं पाणीही घातलं, घरातलं सगळं देव पूजलं, देवपूजा आत्ता सगळी झाली. मग म्हणलं चला म्हशीची धार घेऊया काढून शिना. म्हशीची धार घेतली काढून. कसं आहे बहिणीनं, सकाळ सकाळचा वकुता लगेच येतोय वर. तुळशीला ही पाणी घेतलं घालून शिना असं, आणि ही आपली देवपूजा बघा अशी झाली.
तर तुमच्या कविताईनं अशी देवपूजा करून घेतली. सकाळ सकाळची सुरुवात देवपूजा केल्यानंतर मस्तपैकी असते आणि शुभ दिवस जातो, चांगला दिवस जातो, आनंदात जातो, मन रमतं.
आज मी आमोशा आहे व, त्यामुळे लवकर पहाटेची पूजा केली आज. आधी पूजा केली आणि मग बाहेरची सगळी काय असतील ती कामं केली. आमोशा आहे आज. तुम्हाला मी रात्री काय म्हणलं होतं?
मी म्हणतो अगोदर तू म्हशी धार काढून घेतली, नंतर तू देवपूजा केली.
नाही, आधी घरातलं सगळं आवरलं, घरातलं लुटून जाळून काढून, दारातलं जाळून आंघोळ करून शिना पहिलं ताजं पाणी आणून शिना देवा पूजून घेतलं.
ताजं पाणी आणा काय, आपल्याला लय लांब जायचं नाही, होलचं बटन दाबलं की चालतंय हो. आणि आता आपलं नियोजन कसं आहे?
आता नियोजन असं आहे की आपल्याला एका ठिकाणला आता जायचं आहे, चाललोया, कुठं चाललोय कुठं नाही सांगावं म्हणते का नको?
सांगा की, आपण जाणार आहे म्हणल्यावर सांगायच पाहिजे ना.
तर बहिणीनं चालली बघा आज लोटवाडीला. खास कशासाठी चालली आहे ओळखा बरं. आज लय दिवसात लोटवाडीला चालली आहे. कसं काय माहित नाही पण लोटवाडीला चालली आहे. तुम्ही फक्त बघा मी लोटवाडीत जाती काय करते, कुठं जाती कुठं नाही. होय होय. आ?
आता हे अवघडच झालं की.
हा.
कसं आता ओळखायचं?
तुम्हाला आता मी सांगणार नाही, पण मी एवढं सांगते की मी लोटवाडीला चालली आहे. एवढं एवढं तरी सांगितलं पाहिजे का नाही तुम्हाला? सांगा बरं. सांगितलं की लोटवाडीला चालली या.
तर मित्रांनो, ही लोटवाडीला चालली, कुठं जाते काय नाही ती तुम्हाला तर कळलंच दिसलच, त्याचा विषय काय नाही, तुम्ही बघणारच आहे ती.
हा.
ह्यात खोटं काय होणार नाही.
काय सुद्धा नाही.
पण मी ह्याला नियोजन विचारलं होतं की परडी आपल्याला भेटवाय नाही सांगितली आहे.
अहो ती उद्या जायचं आहे.
उद्या जाय, पण त्याचं नियोजन कसं आहे?
त्याचं नियोजन कसं आहे, निम्या रात्रीचं उठायचं, इथं सगळ्यांनी आंघोळ्या करायची, इथं देवपूजा करायची, पाच पोळ्याचं ताट इथनं घ्यायचं करून शिना आपल्याला काय चार चपात्या घ्यायच्या आणि तिथं दिवस उगवला आपण गेलो पाहिजे, अशा हिशोबात उद्याच्याला जायचं आहे बहिणीनं. पण हे विचारलं उद्याच मला, पण मी सांगते आजचं.
अहो मग ते आजच आहे ना, 12च्या पुढे आपल्याला तयारी करावं लागणार आहे. 12 वाजता तू आंघोळ करून स्वयंपाक केला तरी तासाभरात पुरणपोळ्या झाल्या, घरनं 1, 2, 2:30ला हल्लो तर आपण 6-7 वाजेपर्यंत किंवा 8 वाजेपर्यंत लयत लय जातोय.
9 वाजेपर्यंत पोहोचू. काय एवढं त्याला दमानं जाऊ जरा.
हा, गारट्या जाय म्हणल्यावर दमान जायचं आहे, रातचा प्रवास आहे म्हणल्यावर दमानं आपण जाणार आहे एसटीनं.
हा, एसटीनं का मोटरसायकलीनं?
एसटीनं जाणार आहे, मोटरसायकली जाणार आहे. आपल्याला बरोबर 2:30ला गाडी आहे, त्यामुळं आपल्याला जावंच लागणार.
जावंच लागणार.
आणि 2:30ची गाडी धरली तर सरळ आपण देवापाशीच जातोय बघा. साधारण 6 वाजता तर पोचलो आपण तिथं.
मी काय मगाशीच म्हणले तुम्हाला, 8, 9, 10 वाजू द्या, काय हरकत आहे? देवाला जायचं म्हणल्यावर पुरुष दिन जायचं, एवढी गडबड काय, गडबड काय करायची काय गरज आहे का? काहीच नाही. आ?
गडबड करायची नाही हो, पण नियोजन करून केलं सगळं. गाडी नाही आपली हुकली म्हणजे आपण वेळेत जातोय ना. गाडी हुकली म्हणजे मग आपण पंढरपूरला जाऊन पंढरपूरच्या स्टँडमध्ये रातभर आपलं प्रवास व्हायचा.
नाही नाही, तसं काय होत नाही. होय जातंय, तसं काय होतंय काय? रात्रभर म्हणतात एसटी स्टँड मध्ये बसावं लागेल, एसटीनं जायचं आहे,
नाही, एसटी राहते की आपण ह्याच्या अगोदर पण गेलतो की तुळजापूरला जाऊन आलोय आम्ही.
त्यामुळे माहित आहे. हा, जायचं आहे. पण आजचं नियोजन वेगळं आहे, उद्याचं नियोजन काय, एका तासात स्वयंपाक होईल, भातचं काही बघल परत. पण माझं म्हणणं काय होतं, सकाळ सकाळ जायचं, पण ह्यांनी म्हणते नाही पाया म्हणजे निम्या रात्रीचं गेल्यानंतर ना देवदर्शन पण चांगलं होईल,
कसं असतंय मित्रांनो, सकाळ सकाळी गेलं की गाड्या वेळेला गावत नाही, त्या गाड्या वेळेला गावत नाही, त्यांना रातचा प्रवास एसटीचा बी सुखत होतोय. आणि दिवसा कसं आहे, धागाधागीच्या वातावरणात एसटीला ट्रॉफिक वगैरे असते, एसटी पण वेळेत जात नाही. मग आपल्याला दिवसात जाणं येणं होत नाही एसटीनं.
त्यामुळं रात्रीचा प्रवास करायचा.
रात्रीचा
कारण ज्यावेळेस परडी आम्ही घेऊन सोडायला बी गेलो त्यावेळेस आमचा रातचाच प्रवास झाला होता.
दर्शन घेऊन.
तुम्हाला दाखवलं होतं, आम्ही पहाटे 5 वाजता तुळजापूरमध्ये उतरलो होतो. तिथनं भोप्यांच्या घरी गेलो आणि तिथं प्रसाद हे व्हायला वेळ लागला, भोगी फिगी तयार व्हायला, आणि नंतर देवळात जाऊन आपलं काय असेल ते कार्यक्रम करून आपण आलो.
आलो.
तर अडचण कुठे येऊ नये म्हणून माझं नियोजन काय आहे, पहाटे 3 ते 2:30च्या आसपास.
अहो एकला उठल्यावर सगळं होतंय की. एकला उठून शिना सगळं काय आंघोळ्या ही इथलं देवपूजा तर आपल्याला केल्याशिवाय हलता येणार नाही. देवपूजा ही करून शिना जायचं.
काय ते मी देवपूजा केली, मी डाळ शिजू घालून कणिक मळून सगळं.
हा, कुकरला किती 2-3 शिट्यात की डाळ शिजतील. 5 पोळ्याला अशी किती डाळ लागते या, 5 पोळ्या करायच्या त्या. काय गपके काय झाल्या?
मग दादा बोलवतो या.
दादा मग काय म्हणतो या, तिला दे केळे खायला, जा बाहेर.
तर केळ्या फण्या आपल्या पिकू घातलेल्या पूर्ण पिकलेत बरं का,
अहो काय सांगायचं बाई, असं झाले. मी झाकून ठेवलं बघा.
नाही जास्त पिकले तसं.
एकदम मस्त बाकी कलर फिलर आला आणि मतानं त्याचं केळ तुटून पडायला लागली ती.
खाली खाणार किती टिपून गेली ती, खायना ती सुद्धा आता. ती घरात
अहो ते विकत आणलं की मला भेटतंय तुला भेटतंय होतंय, पण आता हे असं एवढा ढीगभर आहे
एक एक
एका केळाचं 4-5 तुकडं काय काय टायमिंगला तर केलं असत्याला.
खाऊ वाटेना.
त्याला एक घास, ह्याला एक घास, ह्याला एक घास, सगळ्याला घास देत बसलो.
लेकराचं काय
पण आता इतकं आहे तर 1-2 केळं एका बसण्याला सरत नाही, तेवढी मोठी केळ आहे ती. होय झालाय माझा बोलत बोलत दादूचा स्टॅबू. आता वंकारला 1-2 चपात्या तेवढ्या करते, तिथलं सगळं आवरते आणि मग जाऊया लोटवाडी.
तर मित्रांनो लोटवडीला आज जायचं आहे, लय दिवसातनं जायचं आहे, तर तुम्हाला तिथं बघायला भेटलच
नाही.
कविता
कविता ताई नेमकी कुठं जातीय ही जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पुढला व्हिडिओ ना आताचा व्हिडिओ कुठलाही मिस करू नका, कारण आम्ही आता जाणारच आहे थोड्या वेळात.
तुम्हाला कळलं? हा,
मग कुठं कुठं जातोय, काय काय करतोय हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. मी आधी बी म्हणलंय, आता बी म्हणतोय, पण जरा थोडं सरप्राईज आहे, ती सांगता येत नाही. त्यामुळं फक्त आम्ही निघालो कुठं आज लोटवाडीला.
लोटवाडीला.